मग काय तर.
मॅडम लवकर व्हिडिओ.
महाराष्ट्र कामगार केंद्र.
गळ्यातलं गळ्यातलं
तर इथं पंधरा दिवसाचा बॅगांचा कोर्स होता. तर आज शेवट दिवस, शेवट म्हणजे जेवढा आठवडाभरात पंधरा दिवसात जे बॅगी शिवलेत तर इथं आम्ही टेबलवरती ठेवलेले आहेत.
नाही दिसत उलट भारी वाटते, पॅटर्न वेगवेगळे.
सगळ्या महिलांनी सगळे शिवून आणलं आणि सगळ्या युजफुल बॅगी शिकवल्यात आणि काही सुद्धा अवघड नाही त्या बॅगींमध्ये, इतकं सोपं शिकवलंय.
बघितलं ना असं. काय
मी बघू शकता टेबल आणि खाली पण बाजारच्या बघा पिशवी बाजारासाठी सुद्धा शिकवलेली आहे. किराणाही आणण्यासाठी आपल्याला पिशव्या लागतात, त्याही त्यांनी त्यांना शिकवल्या आणि खरंच खूप भारीच त्यांनी.
थांबा.
तर अशा मी त्यांना आठ प्रकार शिकवले बॅगीचे. माझा आवाज येतो का? तर आठ प्रकार शिकवले त्यांनी आणि सगळ्या महिलांनी त्यांनी शिवून आणले, दाखवले. तर खूप छान त्यांनी कपडे पण वापरले, त्यांना वापरण्यासारखे त्यांनी कपडे वापरले आणि छान फिनिशिंग पण त्यांच्या कपड्याला आली. मी तुम्हाला दाखवते. तर ही प्रवासी बॅग आहे. तर तुम्हाला काय अडचण आली का?
काय नाही, एकदम छान सुट्टी वाटली.
बघा छान वाटली. हा एक छोटी प्रवासी बॅग आहे. इकडे दाखव. ही छोटी बॅग तर आवडली का तुम्हाला ही बॅग? तर हा सगळ्यात मी नवीन पॅटर्न शिकवलेला आहे, तर आवडली. तर ही आहे वन साईड. तर तुम्हाला काय अडचण आली का ह्या बॅगची? आणि ही सध्या आता जास्त चालते वन साईड. तर मस्त शिवली आणि फिनिशिंग पण मस्त आली. त्रिकोणी बॅग आहे. तर बघू शकता कशी वाटली तुम्हाला ही बॅग? छान वाटली. आणि कुठेही नजर झाली की लगेच पाण्याची बॉटल वगैरे छान होऊ शकतं. तर एकूण मी महिलांना असे आठ प्रकार शिकवले. तर हा पहिला स्टार्टिंगला शिकवलाय. तर काकूंनी आमच्या आत बाहेर कप्पे केले. तर कसे वाटले काकू तुम्हाला?
छान झाले बाई.
छोटासा पाऊस खूप मस्त आहे. तर सगळ्या महिलांनी आमच्या खूप छान बॅगी शिवल्या आणि आज शिवा ह्याला म्हणजे ट्राय म्हणजे काय घरी शिवत राहा,
ट्राय करा.
तर या तुम्ही, तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही आमच्या महिलांना विचारू. या की. तर मी तुम्हाला बॅगे शिवल्या म्हणजे दाखवल्या, तर काय तुम्हाला वाटलं सांगा.
कोणतरी एक जण. खूप छान शिवल्या, खूप छान शिकवल्या, एकदम म्हणजे समजून सांगितलं कशा शिवायच्या त्या, त्यामुळे खूप छान वाटलं.
छान वाटलं, स्वतः शिवल्या, आनंद झाला. असं वाटत नाही.
हो ना. तर खरंच पंधरा दिवस मस्त वाटलं हसत खेळत त्यांच्यासोबत क्लास करायला. आणि हा माझा पहिलाच क्लास होता, तर सगळ्यांनी मला समजून घेतले, ह्यांचंच मनापासून आभार. तोपर्यंत बाय बाय.
ओके.